बीडमधील व्हायरल ऑडिओ क्लिप प्रकरणी चर्चेत असलेले कुंडलिक खाडे यांना अटक, नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खाडे यांची काही दिवसापूर्वी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या क्लिपमधील पंकजा मुंडेंना कशी मदत केली नाही, धनंजय मुंडे यांच्या गाडीवर हल्ला करण्याच्या संदर्भातील संवाद आहे. या प्रकरणी कुंडलिक खाडे यांच्यावर गुन्हा देखील झाला आहे. मात्र त्यांच्यावर काही महिन्यापूर्वी तीनशे सातचा गुन्हा देखील दाखल झाला होता. ह्याच गुन्ह्यात खाडे यांना अटक झाली आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांना झालेल्या मारहाण प्रकरणी खांडे यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता. जामखेड येथील कुंडलिक खाडे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुंडलिक खाडे यांना बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीड अहमदनगर महामार्गावरील जामखेड येथून त्यांना अटक केले. तसेच त्यांना बीड ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. कुंडलिक खाडे यांची कथित एक ऑडिओ क्लिप दोन दिवसापूर्वी व्हायरल झाल्यानंतर परळी आणि बीडमध्ये पोलिसात वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना धोका देत खांडे यांनी बजरंग सोनवणे यांचं काम केल्याचा दावा ह्या ऑडिओ क्लिपमध्ये केला जात आहे. ऑडिओ क्लिपमध्ये खांडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्ला करून त्यांची गाडी फोडण्याबाबतचे वक्तव्य देखील केलेले आहे. या क्लिपवरून राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाचे नेते वाल्मिक कराड यांच्या तक्रारीवरून कुंडलिक खाडे व शिवराज बांगर यांच्या विरुद्ध परळी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यांचा शोध घेण्यासाठी एल सी बी आणि परळीच्या संभाजीनगर पोलिसांची पथक रवाना झाली होती. दरम्यान जामखेड येथे कुंडलिक खाडे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.